Patil साहेब नमस्कार. आज आपण खारघरमध्ये अतिक्रमण विरोधात कारवाई करत असताना एका महिलेला गांजा विक्री करत असताना ताब्यात घेतलेला आहे. नेमका प्रकार काय घडला होता सांगू शकाल का?
सर, आज सकाळी ना आपण अतिक्रमण कारवाई चालू केली होती खारघर सेक्टर 10 मध्ये. हायवे ब्रेकच्या शेजारी एक नर्सरीचं दुकान आहे, त्याच्या बाजूला एक भंगारचं दुकान आहे आणि त्या दोघांमध्ये एक टेबलला लागून एक महिला तिथं सामान विकत होती. तेव्हा तो सामान चेक केला असता असं दिसून आलं त्या टपामध्ये खाली गांजाच्या पुड्या होत्या 10-12 आणि त्या ती विक्री करते असं लक्षात आलं. तेव्हा तिला ताब्यात घेण्यात आलं त्या पुड्या. तर आमचे दोन कर्मचारी होते, संतोष ठाकूर आणि शार्दूल ड्रायव्हर, या दोघांनी तो माल ताब्यात घेतला आणि घटनास्थळी जेव्हा हे झालं तेव्हा त्याबद्दल त्यांनी कल्पना दिल्यावर आपण त्वरित त्याबद्दल वरिष्ठांची चर्चा केली. वरिष्ठांनी सांगितलं असं असं, तर वरिष्ठांनी सांगितलं की याबाबत त्या महिलाला आणि तो सामान पोलिसांच्या ताब्यात देऊन टाका, पुढील कारवाई ते पोलीस लोक त्यांच्या लेवलला करतील असं सांगणार. त्यानुसार आपण ती कारवाई आज दुपारी 2 वाजता सुरुवात झाली आणि साधारणतः 2:15, 2:25 पर्यंत ती कारवाई संपली.
साहेब, ती महिला त्या ठिकाणी गांजा विक्री करते असा संशय आपल्याला कसा आला नेमका?
खारघर सेक्टर 10 मध्ये दोन कडे त्रिमूर्ती सर्कल आहे, थ्री सर्कल, तिकडनं कारवाई करत करत गेल्यानंतर खारघर च्या जवळ एक भंगारचं दुकान होतं. ते भंगार ते जे हे बांधलेलं होतं बोचके, ते गाडी काम चालू होतं. त्याच्या बाजूला हा टेबल होता, ती महिला उभी होती आणि तो भंगारवाला चालला गेला तिथनं. ही महिला उभी होती तर ही पण टेबल उचलत होती. तेव्हा त्यांनी विचारलं की हा टेबल नाही नाही आम्ही गाडीत टाका. तेव्हा ती पिशवी खालची होती, तेव्हा त्या पिशवीमध्ये बघितलं तर त्या पुढे दिसल्या. तेव्हा त्यांनी विचारलं, बाई हे काय आहे? तर तिने सांगितलं की हा हे विकते मी. विकते. नंतर यांनी कल्पना केली की काय आहे. नंतर मग ती व्हिडिओ क्लिप पण काढली आम्ही. नंतर बघितलं ते गांजाच्या पुड्या होत्या. मग ते बोलले गांजा. मग ते त्यांनी त्याच्या बाजूला लगेच एक मटनचं दुकान बंद होतं, तर रविवारी लावत असतो आणि त्याच्या पुढे एक नर्सरी आहे याची झाडं विकण्याची. तर ती नर्सरीच्या पण आणि चारही दुकानावर आम्ही कारवाई केली आणि त्या महिलांना सांगितलं की अशी अशी पकडली त्या तिथल्या शिपाईने मला आणि ड्रायव्हरने. मग मी आमच्या आयुक्त साहेबांना सांगितलं, आयुक्त साहेब गणेश देशमुख साहेबांना फोन केला, त्यांना सांगितलं. ते बोलले काय आहे गांजा भानगड? बोलले साहेब असं असं गांजा होता. मग ठीक आहे, एक काम करते, त्यांना पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन टाक आणि ते करतील पुढे कारवाई. असं या दरम्यान आम्ही कारवाई करण्यात आली. यातली काही आम्हाला त्यातली कल्पना नव्हती. वस्तू जी घडलेली आहे ती आपल्या समोर सांगण्यात येत आहे.
गांजा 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 काढ फोटो, फोटो काढ, फोटो काढ, शूटिंग कर, शूटिंग कर डायरेक्ट. शूटिंग कर, शूटिंग कर,
शूटिंग.
तुमचं सगळं माल उचल, सगळं माल काढ बघ आतमध्ये. ओ माई, ओ बाई,
सोडा ना.
सोड, सोड. बघू काय.
पैसे सोडा ना.
थांबा, तो पैसे असेल तिथून पैसे पैसे नाही घेत तुमचे.
पैसे परत भेटणार तुम्हाला.
तुमचे पैसे आम्ही घेत नाही तुमचे. तुमचं पाकिट काय असतील, पैसे काय असतील आम्ही देतो.
पैसे नाही घेणार.
पैसे नाही घेत.
असं उभे राहा.
तुमचं काय असेल सामान तिथून बघा फक्त.
अय, असं दाखव ना.
त्याच्यामध्ये काय आहे?
पाकिट आहे बघा ना, पाकिट आहे त्याच्यामध्ये.
थांबा थांबा, तो असेल तर देणार परत.
पैसे देऊन टाक.
चावी आहे ते.
नाही, तुमचं काहीच वस्तू एक रुपया आम्ही घेणार नाही. आमच्या जवळ भरपूर काय आहे.
बघ अजून कुठं काय आहे का?
पाकिट आहे सगळे.
दे, दे.
पाकिट आहे सगळे.
दे.
थोडा बाकी.
एक फोटो घ्या.